आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली परिसरात गेल्या काही दिवसांपासून मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांवर, विशेषतः महिलांवर लक्ष ठेवून गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून पलायन करणाऱ्या आरोपीने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण केले होते. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या गंभीर प्रकरणांना आळा घालण्यासाठी ठाणे शहर पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली पोलिसांनी अँटी चेन स्नॅचिंग पथक तैनात केले आहे. नाकाबंदी, पेट्रोलिंग आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात झाली. दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 7:30च्या सुमारास 90 फूट रोडवरील दावत हॉटेलजवळ मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेला लक्ष्य करून सोन्याची चेन हिसकावली. त्यानंतर दिनांक 9 जुलै 2025 रोजी सकाळी 8:30च्या सुमारास मंजू अनिल शहा या ठाकुर्लीतील रहिवाशांच्या गळ्यातील 20 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन साधारण 1,80,000 रुपयांची अशी जबरदस्तीने हिसकावून आरोपी दोन चाकी वाहनाने पसार झाला. या प्रकरणी डोंबिवली पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यांतर्गत दाखल करण्यात आलाय. त्यानुसार पोलिसांनी या गुन्ह्याचा सखोल अभ्यास करत 172 CCTV कॅमेरे तपास.